हाय सगळ्यांना शुभेच्छा
कशाच्या?
कशाच्या ग?
दिवाळीच्या
ए दिवाळीच्या पायाखाली.
दिवाळीच्या. पाय खाली घ्या.
दिव दिवाळीच्या नाही ग शाळेच्या पहिल्या दिवसाच्या.
पाय कुठं डोक्यावर.
शाळेच्या पहिल्याच्या
वळवळ करत नाही एवढं राणी स बस.
नीट बसून.
दिवसाच्या
झोप लागली काय? लुळते का खाली? न तिकडे त्या रानात लोळचा. हम्म.
हां.
हा मग कर व्हिडिओ व्हिडिओ टाकायचा आयडीवर लगेच.
आपला टाकायचं ना आपल्या?
हां तुझाच फोटो ठेवू डीपीला आपण.
हां हां.
आयडीला तुझंच नाव देऊ हां.
हा सगळ्यांना शुभेच्छा
हां. सपोर्ट करा म्हणा आम्हाला.
सपोर्ट करा आम्हाला लाईक पण करा सबस्क्राईब पण करा
लाईक पण करा. सबस्क्राईब पण करा. हां आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
व्हिडिओ आवडला
बरं तू रोज व्हिडिओ काय काय टाकणार ह्याच्यात?
हं. मी नाही टाकला
काय पण टाक काय पण टाकणार.
मग व्हिडिओ नाही टाकणार मग I D कशाला काय झोप?
मी शाळेत चाललेले टाकणार आणखी अभ्यास करताना टाकणार.
पण
आवरताना टाकणार मम्मी रडायला लागल्यावर टाकणार तू रडायला लागल्यावर टाकणार खेळायला लागलेले अभ्यास करताना.
हाय की नाही?
आहे का नाही? शाळेत जाताना गडबड कशी होती मम्मीची ती डब्यात काय काय भरून नेणार. सण्या तर शाळेतनं भात घेऊन येतो तू घेऊन येशील का? मॅडमला मागून का? मॅडमला भिवून रडून येशील माघारी.
नाही
मग तुला काय बनायचंय मोठं झाल्यावर?
पोलीस
होय.
पोलीस बनून अं, सोनीला पहिलं आतमध्ये न्यायचं आणि दांड्याला हाणायचं सगळ्यात मांड्याला मांड्या टी पिंढऱ्याना पिंढऱ्या जोडायच्या.
बाहेर जरी सोडलं तरी चला आलं नाही पाहिजे चालताना. हाय की नाही? हा म्हणते बघ.
हम्म. हां झाला आता व्हिडिओ. आता रोज एवढं व्हिडिओ बनवायचं बरं का? आणि तुझ्या हातानं बनवायचा व्हिडिओ. हां? टाकायचा का?
हम्म, टाक. टाकायचं ना? लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. हा? म्हण.
पुण्याला जायचं शाळेत का इथं?
लाईक करा सबस्क्राईब करा
काय?
लाईक करा सबस्क्राईब करा
हां.
आणि शेअर पण करा.
शेअर पण करा
कमेंट चांगल्या करा.
कमेंट चांगलं करा
हम्म. तर चला बाय. बाय म्हणते.
बाय म्हण.
बाय
पहिलाच व्हिडिओ आहे पहिला व्हिडिओचा नारळ फोडायला लागतो या दक्षिणा द्यायला लागतोय मला.
दक्षिणा.
मला पेढा पाहिजे.
परत म्हणा परत म्हणा.
हम्म बनवणार आहे का व्हिडिओ? खरं खरं सांगाय तू सांग आता.
पहिल्या पेमेंटला म्हणा. हा बनवणार आहे. बनवणार सगळ्यांनी सपोर्ट करा. फक्त चांगल्या चांगल्या कमेंट करा. बघायचं असेल तर त्यांनी बघा. ज्याला आवडत नसेल त्यांनी नका बघू. पण घाण कमेंट करू नका चांगल्या चांगल्या करा.
नाहीतर ब्लॉक.
हम्म, नाहीतर ते व्हिडिओ सोडायचं पण बंद आय डी पण अं, बंद सगळंच बंद.
नाहीतर लोक फेक आयडिया काढू काढू व्हिडिओ
हां कारण तुम्ही लोकच म्हणलेले आहेत की नाही का सपोर्ट करतो. च- अं, सोनीला पण चॅनल खोलून दे. म्हणून राधाताईने मला चॅनल खोलून दिलाय.
नवीन मोबाईल घेऊन दिला सोनीला.
दिलाय हां.
तर चला बाय.
बाय.